तर मनोज जरांगे पाटील यांचा ताफा त्यांच्या समर्थकांसह मुंबईकडे निघालाय. मराठा आंदोलक आंतरवाली सराटीवरनं मुंबईकडे रवाना होतात. मनोज जरांगे आणि मराठा आंदोलकांचा पहिला मुक्काम छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नरात असेल. यावेळी जरांगेंचं शिवजन्मभूमीमध्ये जंगी स्वागत होणार आहे. त्यानंतर जुन्नर, राजगुरुनगर, खेड, चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी आणि चेंबूर असा प्रवास करत अठ्ठावीस तारखेला म्हणजे उद्याच हा मराठा मोर्चा मुंबईतल्या आझाद मैदानात पोहोचेल. तर एकोणतीस तारखेला आझाद मैदानात मनोज जरांगे आपल्या उपोषणाला सुरुवात करतील.
सकल मराठा बांधवांच्या वतीनं आणे पठार भाग म्हणतो आमचा, त्या भागात जोरदार स्वागताची तयारी झालेली आहे. अगदी आणे पठार भागापासून पेमदरा, आणे पठार तर ते डायरेक्टली आळेफा बेल्हे, आळेफाटा, ओतूर आणि बनकर फाटा मार्गे जुन्नरला मुक्कामाला येणार आहेत. सगळ्या ठिकाणी जय्यत तयारी झालेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा जी काही हॉटेल्स आहेत, लोकांची घरं आहेत, छोटे मोठे हॉल आहेत, लग्नाची कार्यालय आहेत, या सगळ्या ठिकाणी सकल मराठा बांधवांची व्यवस्था राहण्याची, खाण्याची, नाश्त्याची, पाण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे.